नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज माझ्या चॅनलवर मी तुम्हाला कोणत्याही प्रकारची बाही, जी छोटी असो, मोठी असो, लहान असो, कोणत्याही प्रकारची बाही बिना मेजरमेंट घेता, बिना मापे न घेता कशी कट करायची तेही दोन मिनिटात ते सांगणार आहे, कोणतेही मेजरमेंट न घेता. तर बघा, हा पहिलाच व्हिडिओ आहे की मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की मेजरमेंट न घेता बाही कट करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ स्किप करून बघायचा नाही आहे, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येणार आहे. तर बघा, आता आपण पेपर फोल्ड करून घेऊ. आपण पेपर फोल्ड केलेला आहे आणि वरच्या साईडला बंद बाजू ठेवलेली आहे. आता पेपर कट करून घेऊ आणि आता आपल्याला छोटी बाही कट करायची आहे. तर ब्लाऊजची मागची बाजू पहिले घ्यायची आहे आपल्याला, मागची बाही पहिले घ्यायची आहे. तर बघा, मी ब्लाऊजची मागची बाही घेतलेली आहे आणि ती आता पद्धतशीर पेपरवर ठेवणार आहे. आपल्याला बाही पद्धतशीर करून घ्यायची आहे आणि पेपरवर ठेवायची आहे. सुरुवातीला आपल्याला बाहीच्या बाहेरकडून पाव भाग शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि पाव भाग जेव्हा आपण आस्तीन लावतो, बाही लावतो त्या ठिकाणी जाणार आहे. अर्धा इंच सोडून द्यायची आहे. जर तुम्हाला जर शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर थोडी जास्त सोडायची आहे आणि आपण लाईन ड्रॉ करून घेऊ. आता बाही पद्धतशीर आपल्याला त्या लाईनवर ठेवायची आहे. बघा, पद्धतशीर बाही ही इकडे तिकडे न जास्त खेचता त्या लाईनवर ठेवायची आहे. बघा, मी पद्धतशीर ठेवलेली आहे आणि वरच्या साईडने जिथे आपण आस्तीन जोडते त्या साईडने शिलाई तुम्हाला दिसत असेल तिथे आपल्याला एक टिकमार करायची आहे. बघा, आणि खालच्या साईडला जी फिटिंगची असते तिथे आपल्याला एक टिकमार करायची आहे. आणि फिटिंग झालेलीच आहे ऑलरेडी आपल्या बाहीची तयार, ती फिटिंगची रेषही आपल्याला ओढून घ्यायची आहे. शिल्लकची मार्जिन आपल्याला दोन इंच अंदाजे ओढून घ्यायची आहे. बघा, मी दोन इंच अंदाजे शिल्लकची मार्जिन ओढून घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला बाही पद्धतशीर ठेवायची आहे आणि एका हाताने मार्कर किंवा एका हाताने तुम्ही चॉकही घेऊ शकता, घ्यायचा आहे. माझ्या अंगठ्याकडे तुम्ही लक्ष द्या, अंगठा आपल्याला टेकवायचा आहे, त्याच्या खाली बरोबर लाईन ओढून घ्यायची. पुन्हा अंगठा समोर घ्यायचा आहे, लाईन ओढायची आहे. पुन्हा अंगठा शिलाईवर घ्यायचा आहे आणि लाईन ओढायची आहे. बघा, मी कशी अंगठा पुढे पुढे सरकत आहे आणि लाईन ओढत आहे. पुन्हा आपल्या शिलाई आपल्याला दिसतच आहे, लाईन ओढत आहे. असे करत करत आपल्याला शेवटपर्यंत यायचे आहे आणि लाईन ओढून घ्यायचे आहे. यामुळे काय होईल, जशी तुमच्या कस्टमरची बाही असेल तशीच तुम्हाला बाहीची फिटिंग येणार आहे आणि तशीच बाही तुमची तयार होणार आहे. तर बघा, आपण पूर्ण बाही ही ड्रॉ करून घेऊ. हे बघा, बाहीचा आकार किती पद्धतशीर आलेला आहे, जसा होता या बाहीचा तसाच आलेला आहे.
तर आता आपण पहिले मागची बाही घेतली होती, आता आपल्याला ब्लाऊज सरळ करायचा आहे आणि समोरची बाही घ्यायची आहे. सुरुवातीला मागची घ्यायची आहे, नंतर आपल्याला समोर घ्यायची आहे. समोरची बाहीही आपल्याला तशीच पद्धतशीर करायची आहे आणि त्या लाईनवर ठेवायची आहे आणि मध्य हा पद्धतशीर तिथं ओढून घ्यायचा आहे, म्हणजे पद्धतशीर मध्य शेवट हा त्या लाईनवर आला पाहिजे. आणि बघा जिथे आपण आस्तीन जोडलेली आहे तिथे पुन्हा तशीच रेस ओढून घ्यायची आहे. माझ्या अंगठ्याकडे लक्ष द्या, अंगठा तिथे दाबायचा आहे, त्याच्या खाली रेष ओढायची आहे. तसंच पुढे पुढे सरकत जायचे आहे, अंगठा दाबायचा आहे, तशीच रेष ओढत घ्यायची आहे. तर बघा आपण आता आलो आले आहो शेवटपर्यंत. आता लाईन घट्ट ड्रॉ करून घेऊ. बघा लाईनचा आकार हा किती सुंदर आलेला आहे, बाहीचा आकार खूप सुंदर आलेला आहे आणि खूप परफेक्ट अशी बाही तयार झालेली आहे. तर आता आपण ही कट करून घेऊ. बघा हा मागचा भाग पहिले कट करून घेऊ, मग थोडासा पेपर वरती करून समोरचा भाग आपल्याला कट करायचा आहे. तर आपली सोपीत सोपी ही बाही तयार झालेली आहे की तुम्ही दोन मिनिटात एका मिनिटात तर इझी कापू शकता आणि परफेक्ट जशी समोरच्या कस्टमरची बाही आहे तशीच तयार होणार आहे, कोच येणार नाही आहे आणि काहीच नाही आहे. तर ही झालेली आहे आपली लहान बाही. आता पुढे मी तुम्हाला मोठी बाहीही कशी कट करायची आहे तेही सांगणार आहे, तर तेही तुम्ही बघा. तर आता मी घेते मोठा पेपर. आपल्याला मोठा पेपरही तसाच फोल्ड करून घ्यायचा आहे, बंद बाजू ही वरच्याकडे ठेवायची आहे. ही मोठी बाही आहे. आता या बाहीलाही आपल्याला तसंच करायचं आहे, मागच्या साईडने घ्यायचं आहे. अर्धा पाऊण इंच आपल्याला पहिल्यासारखेच मार्जिन सोडायचे आहे. बघा मार्जिन येत नसेल तर बोट ठेवायचं आहे, एक पावचा बोट आणि एक अर्धा इंचाचा बोट, म्हणजे दोन्हीकडून मार्जिन शिलाईमध्ये जाण्यासाठी आपल्याला सोडायचं आहे आणि ड्रॉ करून घ्यायचे आहे. तर बघा ड्रॉ करून घेत आहे मी. आता आपल्याला बाही तशीच पद्धतशीर जशी पहिल्या ब्लाऊजची ठेवलेली आहे तशीच ठेवायची आहे. बघा फिटिंगची मार्जिन करून घ्यायची आहे. या, या, याने असं होईल की तुम्हाला फिटिंगची मार्जिन वेगळी करायची गरज पडणार नाही. वरती आपल्याला एक टिकमार्क करून घ्यायची आणि खाली पण एक टिकमार्क करून घ्यायची आणि फिटिंगची मार्जिन करून घ्यायची आहे. तर बघा मी फिटिंगची मार्जिन करून घेतलेली आहे आणि जी जास्त मार्जिन सोडायची आहे ती दोन इंचाचीही मार्जिन आपण काढून घ्यायची आहे. तर वरती आपल्याला ब्लाऊज अंगठ्याने धरायची आहे आणि तीच प्रोसिजर आहे. अंगठा दाबायचा आहे आणि त्या शिलाईवर आपल्याला रेष ओढायची आहे. अंगठा दाबायचा आहे तसेच खाली करत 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 आणायचं आहे. बाहीचा आकार आपला असा परफेक्ट आलेला आहे. आता आपण बाही ही ड्रॉ करून घेऊ. नंतर आपल्याला ब्लाऊज सरके करायचे आहे आणि बरोबर बाही तशीच ठेवायची आहे, वरतूनही बाही तशीच ठेवायची आहे. बरोबर आता पुन्हा आपल्याला अंगठा ठेवून तशी ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा, मी अंगठा ठेवलेला आहे आणि एका साईडने त्या शिलाईवरच्या खाली ड्रॉ करत आहे. बघा, वरती शिलाईवर अंगठा ठेवायचा आहे आणि खाली ड्रॉ करत जायचं आहे. तर ही ही आपली बाही तयार झालेली आहे. तर ही बाही अशी एकदम परफेक्ट तयार होते. किती मार्जिन ठेवायची आहे तेही आपल्याला समजते आणि कुठेही कोच येत नाही. कस्टमरची जशीच्या तशी बाही तुम्हाला रेडी मिळेल. तर आता आपण बाही कट करून घेऊ. तर बघा, आपल्या इतक्या सुंदर दोन अशा बाही तयार झालेल्या आहे अगदी मेजरमेंट न घेता. अशी भन्नाट टीप ही तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितली नसेल. असेच खूप काही टिप्स आहेत की तुम्हाला अजून माहिती नाही आहेत. ब्लाऊज संबंधी बऱ्याच टिप मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन आल्यावर तुम्हाला कळेल आणि माझे मागचे व्हिडिओ जाऊन बघा. तर आपल्या खूप सुंदर दोन्ही बाही तयार झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही हेल्पफुल वाटला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.